तुमची आणि भाभीची ओळख कशी झाली? बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही कशा त्यांच्याशी अ, त्यांचा ऋणानुबंध आला? एकूणच काय भावना आहे तुमची आत्ता आणि कसा प्रचार सुरू आहे?
नमस्कार, माझं नाव रेखा संतोष बनगे आणि माझी ओळख भाभींसोबत तीन वर्षापासूनची आहे. पण त्यांनी कधी असं तोडून फेकल्यासारखं केलंच नाही. त्या आमच्या माय माऊलीच आहे गेवराईच्या. आणि बचत गटाचं जर सांगितलं, आज मी शून्यात शून्यातून विश्व तयार केलेलं आहे, तर फक्त बचत गटामुळेच तयार केलेलं आहे. आणि आज जे मी तुमच्यासमोर बोलते आहे ते फक्त भाभींच्या आणि नानींच्या मार्गदर्शनाखालीच बोलते आहे. आणि भाभींना सांगायचं झालं तर भाभींच्याबद्दल तर भाभींनी तर एवढं सगळं सोसलं आहे, जेवढं सीतामातेनी चौदा वर्षाचा सीतामातेनी वनवास केला तसाच ह्या गीतेचाही वनवास आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे की सगळ्या महिलांनी, पुरुषांचं तर मी सांगत नाही, पण सगळ्या महिलांनी हे लक्षात ठेवावं की आपल्या गीता भाभींनी आपल्यासाठी काय केलेलं आहे. योगा ग्रुप सुरू केलेले आहेत. योगा ग्रुपमध्ये जवळपास तीनशे साडेतीनशे महिलांचा एक संघ झालेला आहे आणि त्याच्यातल्या बायकांनी परत बायका जोडून बचत गट सुरू केलेले आहेत. त्यांना अध्यक्ष केला आहे आणि त्यांच्या मार्फत ज्या दहा दहा पंधरा पंधरा जणी एका एका जणीच्या पाठीमागे, समजा एक अध्यक्ष असला तर पंधरा जणी दहा जणी त्या गटाच्या संदर्भामुळे जोडल्या गेलेल्या आहेत. तर हेच म्हणजे ते संघ जोडायचं जर झाला समजा, तर त्यांनी तर ते केलंच केलं, पण आम्ही सुद्धा आर्थिकदृष्ट्या बघितलं तर शून्यातून मीच विश्व निर्माण केलं असं सांगता येईल. त्यांनी जसं केलं तसंच माझेही प्रयत्न सुरू आहेत. आणि बचत गटामुळे आज माझ्या हातात पैसाही टिकतो खरं सांगायचं तर. आणि योगा ग्रुपमुळे प्रकृती महिलांची खरंच चांगली सुधारली आहे. आणि हे सगळं जे फर्निचर वगैरे जे घर झाले आहे ते फक्त मी स्वतः जर सांगितलं तर आजपर्यंत मी सात लाखापर्यंत पर्सनली लोन उचललेलं आहे बचत गटाचं आणि ते फेडतही आले आहे. एकत्र नाही देत ते, पण एक लाख दोन लाख असे उचलून उचलून मी स्वतः गट उचलून ते फेडलेही आहेत. आणि आज मी भाभींच्यामुळेच बचत गटाची अध्यक्ष झाली आहे आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला दोन शब्द बोलण्याची हिंमत ठेवते. आणि मी जशी सक्षम झाले आहे, शून्यातून माझं स्वतःचं विश्व निर्माण केलं आहे. माझ्या पाठीशी सगळा परिवार असतो, पण तरीही आपण सगळ्यांनी भाभींच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहायला पाहिजे. आणि मी जशी सक्षम झाले आहे, शून्यातून विश्व निर्माण केलं आहे, तसंच सगळ्या मैत्रिणींनी, सगळ्या आपल्या गेवराईतल्या महिलांनी असंच सक्षम व्हावं. आणि भाभी जर निवडून आल्या तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे की भाभीच येणार, कारण प्रति प्रतिसाद तर एवढा मिळत आहे गेवराईमध्ये, भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तर भाभी जर निवडून आल्या आपल्या तर महिलांसाठी अजून काही भरपूर करतील. रत्नमाला शरदराव मोठे या त्यांच्या सावलीसारख्या पाठीमागे असतात आणि त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही. पण खरं सांगायचं तर तिथं गेल्यापासून जिजामाता जयंती असो, सावित्रीबाई जयंती असो, कोणताही कार्यक्रम असो, आम्ही खूप खूप एन्जॉय करतो. आणि भाभीमुळेच आज बायका जे आहेत ते पाच वाजता असो किंवा रात्रीचे बारा वाजता असो, जे वॉकिंग करतात ना बाहेर, तर काही घाबरायचं कामच नाही, कारण रोड एवढे व्यवस्थित झालेले आहेत. आणि तर मला महिलांना हे सांगायचं आहे की आपल्या लाडक्या बहिणीने आपल्यासाठी काय केलेलं आहे, त्या मायमाऊलीने आपल्यासाठी काय केलेलं आहे. लाडक्या बहिणीला लाडक्या बहिणीनेच निवडून द्यायचं आहे, लाडक्या बहिणीने लाडक्या बहिणीलाच निवडून द्यायचं आहे. तर कमळाला मतदान करा आणि निश्चितपणे मला खात्री आहे की आपल्या गीता भाभी नक्कीच निवडून येतील. की दुधात साखर म्हणून आज आपले दादा बाळराजे दादा पवार हे आपल्या सोबत आहेत, तर काही टेन्शनच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बदामराव पंडित हे मोठ्या भावासारखे आपल्या गीता भाभी बाळराजे दादा पवार यांच्या पाठीमागे उभे आहेत आणि आमच्यासारख्या छोट्या छोट्या ज्या त्यांनी लेकी मानलेल्या आहेत त्याही त्यांच्या सोबत आहेत. तर गीता भाभी नक्कीच निवडून येतील. तर माझ्या सगळ्या बहिणींना, सगळ्या भावांना विनंती आहे की कमळालाच मतदान करा आणि आपल्या गीता भाभी बाळराजे दादा पवार यांना निवडून आणा.